धैर्यशील माने दुसऱ्यांदा खासदार, विजयाचे बॅनर झळकले. किंगमेकर म्हणून शाहूवाडी पन्हाळ्याचे नेते. राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघात हाय व्होल्टेज लढत झाली. कोण खासदार होणार यावर कार्यकर्त्यांच्यामध्ये अनेक पैजा लागल्यात. धैर्यशील मानेबद्दल नाराजी आहे, त्यांना उमेदवारी मिळणार नाही अशा चर्चेने मतदारसंघात सुरुवातीपासून ते निवडणूक संपेपर्यंत मतदारसंघातील प्रत्येक गावागावात प्रत्येक मतदारांच्या तोंडात फक्त धैर्यशील माने यांचंच नाव होतं. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत प्रमुख 4 उमेदवारांसह 27 उमेदवार रिंगणात होते. मात्र चर्चा फक्त धैर्यशील माने यांचीच होती. कोण म्हणाला उमेदवारी मिळत नाही, तर कोण म्हणाला प्रचार करायला कार्यकर्ते मिळणार नाही, तर कोण म्हणालं निवडणुकीत सर्वात मागे राहणार. मात्र या सर्व चर्चांना पूर्णविराम देत धैर्यशील माने यांनी निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात आघाडी घेतली. आता मतदान झालं आणि अशातच मतांची बेरीज करण्याचं काम सुरू आहे. मतदानाची आकडेवारी लक्षात घेऊन अनेक अंदाज व तर्कवितर्क राजकीय नेत्यांकडूनही लावले जात आहेत. अशातच आता कार्यकर्तेही मागे राहिलेले नाही आहेत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात प्रमुख तिरंगी लढत पाहायला मिळाली. मतविभागणी आणि जातीय समीकरणावरच येथे निकाल स्पष्ट होईल असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. मात्र कार्यकर्त्यांनी महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांना दुसऱ्यांदा खासदार धैर्यशील माने यांच्या विजयाचे बॅनर सोशल मीडियावर व्हायरल करून चर्चेचा विषय केला. शाहूवाडी पन्हाळा हातकणंगले येथील काही उत्साही कार्यकर्त्यांनी निकाल लागण्यापूर्वीच धैर्यशील माने यांचा विजयाचे बॅनर सोशल मीडियावर व्हायरल केले. धैर्यशील माने यांची दुसऱ्यांदा खासदारपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन असा उल्लेख असलेले बॅनर सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरत आहेत. Marathi S न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.